नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MCCची मेडिकल प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं पाहिजे, यामध्ये जर तुम्ही भाग घेतला तर कोणत्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन मिळतं, तसेच रजिस्ट्रेशन फीस काय आहे, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, MCCने दिलेल्या शेड्यूलनुसार राऊंड 1ची काउन्सिलिंग प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटी, सेंट्रल युनिव्हर्सिटी तसेच गव्हर्नमेंट MBBS आणि BDS कॉलेजच्या 15% जागांसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी MCCच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो, राऊंड 1ची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती 14 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट या दरम्यान चालेल. तर सध्या या राऊंडची रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू आहे. ज्याही विद्यार्थ्यांना 650+ मार्क आहेत व गव्हर्नमेंट MBBS कॉलेजसाठी प्रयत्न करायचे आहेत, असे विद्यार्थी या कोटामध्ये पार्टिसिपेट करू शकतात. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर 200, 250 किंवा त्यापेक्षा कमी आहे, परंतु डीम युनिव्हर्सिटीमध्ये MBBS करण्याची तयारी आहे, असे विद्यार्थी देखील MCCच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील डीम युनिव्हर्सिटीचे जे काही कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. जर तुमचा स्कोर कमी असेल 200, 250 व तुमची जर डीम युनिव्हर्सिटीमध्ये MBBS करण्याची तयारी असेल तर तुम्ही नक्कीच या कोटामध्ये रजिस्ट्रेशन करा, कारण डीम युनिव्हर्सिटीचा जो फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे तो फार कमी जात असतो. नंतर जे काही राऊंड होतात त्या राऊंडचे कट ऑफ फर्स्ट राऊंडपेक्षा जास्त जात असतात. त्यामुळे आताच तुम्ही निर्णय घेणं अपेक्षित आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा 650+ स्कोर आहे व गव्हर्नमेंट MBBSसाठी प्रयत्न करायचे आहेत, काही विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट BDS कॉलेजसाठी प्रयत्न करायचे असतील तर असे विद्यार्थी देखील या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकतात. त्यानंतर जर आपण रजिस्ट्रेशन फीसचा विचार केला तर ज्याही विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीमध्ये MBBS आणि BDSसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना जी रजिस्ट्रेशन फीस आहे ती आहे 2,05,000 रुपये.
त्यातील 2 लाख हे सिक्युरिटी डिपॉझिट असतं. ते तुम्हाला कॉलेज मिळाल्यानंतर किंवा जर तुम्हाला कोणतंच कॉलेज मिळालं नाही अशा कंडिशनमध्ये रिफंड केलं जातं. त्यानंतर जर आपण गव्हर्मेंट MBBS आणि BDS कॉलेजच्या रजिस्ट्रेशनचा विचार केला तर जेही विद्यार्थी ओपन EWSमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना MCCची जी रजिस्ट्रेशन फीस आहे ती आहे 11,000 रुपये आणि जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांना 5,500 रुपये MCCवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी फीस पे करावी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही All India quota round फर्स्टची counselling process आहे. ज्या विद्यार्थ्यांना 15% गव्हर्नमेंट MBBS, BDS तसेच डीम्ड युनिव्हर्सिटी आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे अशाच विद्यार्थ्यांनी या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यावा. ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS तसेच BMS, BHMS करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी ही काउन्सिलिंग प्रोसेस करणं अपेक्षित नाही. जर तुमचा 500 600 या दरम्यान स्कोर असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्येच पार्टिसिपेट करा. महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेस आणखी सुरू झालेली नाही. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. 21 ऑगस्टपासून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. तसेच तुमचे जे काही मार्क आहेत, ऑल इंडिया रँक आहे व आता रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो येणारा SML आहे त्याच्या अकॉर्डिंग चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावलं जातं. ज्या ठिकाणी पेशंट फ्लो चांगला आहे, हॉस्पिटल अटॅच आहे, तसेच व्यवस्थित लेक्चर होतात अशा कॉलेजेसची आपण निवड यादी तयार करून विद्यार्थ्यांचं त्यांच्या मार्कच्या अकॉर्डिंग जे काही त्यांना बेस्ट ऑप्शन असू शकतं त्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न केले जातात व विद्यार्थ्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही नक्कीच तुमची मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना स्टेट कोटा तसेच ऑल इंडिया कोटामध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून PAID COUNSELING असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला PAID COUNSELING संदर्भाने माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.